नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा तुम्हाला आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, भगर साबुदाणा पळी पापड. तुम्हाला ह्या आधीची रेसिपी फक्त मी भगरची दाखवली होती आणि आता भगर साबुदाणा. तर तुम्ही बघू शकता की तेलात टाकल्यावर एकदम खुसखुशीत आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. अगदी साहित्य तेच, फक्त थोडासा बदल केला आहे, बाकी वेगळं काही नाही. तर इथे आता मी एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा असे घेतले आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून एक रात्र भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. जर तुम्ही लगेच केलं आणि लगेच भिजून लगेच 2 तासांनी केलं तर ते व्यवस्थित होत नाही, हे मी करून बघितलं आहे. म्हणून सांगते की पूर्ण रात्रभर म्हणजे 12 तास तरी भिजू द्या. आता हे आपले भिजल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक ह्याची प्युरी करून घेणार आहोत, म्हणजे हे एकसारखे आपले पळी पापड तयार होतील मिक्सरला. तुम्हाला ही ह्याच्या आधीची माझी भगर रेसिपी खूप सपोर्ट केला त्याबद्दल खूप धन्यवाद. आता ही नवीन रेसिपी आहे भगर आणि साबुदाणा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता इथे भगर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ही आता आपली भगर चांगली भिजल्यामुळे लगेचच बारीक होईल. ही बघा, तुम्ही बघू शकता अगदी बारीक पीठ झालं आहे. आता इथे आपण हे भगर काढून घेऊ आणि साबुदाणा बारीक करून घेऊ. पाणी जास्त वापरायची गरजच पडली नाही, कारण ते रात्रभर आधीच भिजलं होतं. आता साबुदाणे आपण बारीक करून घेऊ. हे सुद्धा आपण लगेचच बारीक होतात कारण ते भिजलेले असतात. तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज बघायच्या आहेत उन्हाळी वाळवणाच्या, त्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हे आपण बारीक करून घेऊ. इथे लक्षात घ्यायचं आहे, जेवढं चीक म्हणजे हे आपण जेवढं वाटून घेतलं आहे ना तेवढं आपण मोजून घेणार आहे. आता हे भगर आपले बारीक करून एक वाटी भरली आहे. जेवढे वाटी भरणार तेवढे वाटी आपण पाणी टाकणार आहे. तर ही एक वाटी म्हणजे ह्याला आपण 4 वाट्या पाणी टाकणार आहे. ही भगरची प्युरी आपण बारीक करून घेतली आणि हे साबुदाण्याची. आता ह्याला सुद्धा 4 म्हणजे एकूण 8 वाटी आणि एक्स्ट्रा 1 वाटी आपण बारीक करण्यासाठी वापरली होती, म्हणून एकूण 9 वाट्या आपण पाणी वापरणार आहे.
का तर भगर हलकी असते त्यामुळे त्याला पाणी कमी लागतं, पण साबुदाणा जरा जड असतो म्हणून साबुदाणा चिकट असल्यामुळे त्याला जास्त पाणी लागतं. म्हणून आपण एकूण 9 वाटी पाणी इथे टाकणार आहे. आता हे पाणी टाकल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. मिठाचं प्रमाणसुद्धा कमी ठेवा, कारण वाळवण वाळल्यानंतर त्याची साईज कमी होते, मग आपलं सालपापड्या खारट होण्याची शक्यता असते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. इथे लक्षात घ्या, 9 वाट्या मी पाणी टाकलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी ठेवू नका. पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तर सालपापड्या शिजायला कमी पडतील. तर आता हे आपण मिक्स करून चांगलं घेतलं आहे. हे आपण सगळं थंड पाण्यातच मिक्स करून नंतर गॅसवर ठेवून अशा प्रकारे हटवून घेतलं आहे. आता शिजताना पण एक लक्षात ठेवा की 15 ते 20 मिनिटाच्या पुढे शिजवा. ह्याच्या आत जर मिनिटाच्या आत शिजवलं तर आपलं पीठ शिजायला कच्चं पडतं, कमी पडतं आणि आपल्या पापड्यांना तडे जातात. त्याच्यामुळे शिजायला जास्त झालं तरी चालेल. आता इथे साबुदाणामुळे ह्याला बघा किती घट्टपणा आणि चकाकीसुद्धा आली आहे. तर हे अशा प्रकारे आपण हटून घ्यायचं आहे. सतत फिरवत राहिल्यामुळे आपल्या गाठी सालपापड्याला होत नाहीत, ज्या गुटळ्या होतात त्यासुद्धा होत नाहीत. अशा प्रकारे आपण हटून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एकदम चांगल्या प्रकारे आपलं हे पीठ शिजलं आहे. आता आपण हे सर्व प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्या पळी पापड तयार करून घेऊ. अशी एक चकाकी येस तोपर्यंत त्याला शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला एक छान अशी चकाकी आली आहे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी योग्य झालं की आपल्या सालपापड्या व्यवस्थित होतात, बिघडत नाहीत. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण व्यवस्थितच ठेवा. इथे हे असं हटून घ्यायचं आहे. आता चांगल्या प्रकारे शिजले. मी जवळजवळ ह्याला 22 मिनटं शिजवलं आहे, कारण एकदा मी करून बघितलं तर ते शिजण्यास कमी पडलं, त्यामुळे त्या सालपापड्याचे तुकडे झाले, अशा अख्ख्या निघाल्या नाहीत. तळायला चवीला छान झाल्या पण त्या अख्ख्याच निघाल्या नाहीत, चुरा झाला त्याचा. त्याचं कारण एकच की त्या शिजायला कमी पडल्या. आता आपण इथे ही गॅसवरनं उतरून घेऊ आणि तुम्ही बघू शकता जराशी थोड्याशा गुटळ्या वाटतायत, त्या जराशा मोडून घेऊ आणि त्यानंतर आपण हे सालपापड्या करायला घेऊ. अगदी झटपट होणारी आणि तुम्ही एकटेच असाल तरी ही रेसिपी नक्की करून बघा, कोणाच्याही आधाराची गरज नाही अशी ही रेसिपी आपली तयार करू शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करू शकता आणि तुम्हाला जर हा व्यवसायसुद्धा करायचा आहे तरी ह्याचे योग्य प्रमाण आणि अचूक माप मी सांगितलेले आहे. तर थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून पुन्हा थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व आपण हटून घ्यायचं आहे. लक्षात पुन्हा एकदा घ्या, शिजायस कमी पडलं नाही पाहिजे. जेवढं जास्त आपलं हे शिजणार मिश्रण तेवढं जास्त आपल्या सालपापड्या चविष्ट आणि चांगल्या प्रकारे होतील. तर आता पुन्हा एकदा या सर्व गाठी मी मोडून घेते अशा प्रकारे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपलं पीठ चांगल्या प्रकारे शिजत आले आहे. सतत असं ढवळत राहिल्यामुळे त्याच्या गाठीसुद्धा झाल्या नाहीत आणि आपलं पीठ छान असं चकाकी आली आहे. तर अशी चकाकी आणि साई जमा होईस्तोपर्यंत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपण हे पीठ शिजवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याच्यावर अशी साई जमा झाली. तर आता पीठ जसं जसं गार होईल तसं तसं ते घट्ट होत जाईल, म्हणून पटकन आपण आता पहिल्या सालपापड्या करून घेऊ. तर अशा प्रकारे ह्या सालपापड्या करायच्या आहेत आणि 2 दिवस चांगल्या उन्हात वाळवायच्या आहेत. आपल्या सालपापड्या तयार होतील. आता इथे बघू शकता तुम्ही तेलात तळल्यावर कसा खुसखुशीत आणि पटकन तयार होत आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आता इथे हे सर्व तळून झाल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान अशा पापड्या आपल्या तयार झाल्या आहेत. ह्या साईजला मी छोट्या ठेवल्या होत्या, तुम्ही साईजला मोठ्यासुद्धा ठेवू शकता. तर आणि एकदम चवीला खूप सुंदर अशा छान लागतात. पापडखार तर आपण उपवासाला खातच नाही, त्यामुळे पापडखार टाकण्याचा काही प्रश्नच येत नाही. पापडखार न टाकता सुद्धा आपल्या सालपापड्या होऊ शकतात, हे ह्याचं उदाहरण आहे. तर आता सर्व सालपापड्या तुम्हाला मी तळून दाखवते. ह्या अशा प्रकारे तयार.